हडपसरमधील सुभाष सामुदायिक सहकारी शेतकी संघ लिमिटेड या मांजरी बुद्रुकमधील सर्वे नंबर एकशे ऐंशी ते एकशे चौऱ्याऐंशी ही त्र्याहत्तर हेक्टर शासकीय जमीन भाडेपट्टा संपल्यानंतरही नव्याने कोणताही कायदेशीर करार न करता Adidev construction L L P या खाजगी कंपनीला विकल्याचा आरोप क्रांती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अमोलनाना यशवंत तुपे यांनी केला आहे.
अमोल यशवंत तुपे, क्रांती शेतकरी संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. मांजरीमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये मांजरी बुद्रुक येथील सर्वे नंबर एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी एकूण क्षेत्र एकशे चोपन्न एकर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सातबाऱ्यावरती इरिगेशनच्या सातबारा आहे व ड्रेनेज असं सातबाऱ्यामध्ये नमूद केलेलं आहे. ही जागा सर्व महाराष्ट्र पाटबंधारे खात्याची आहे आणि ही जागा फक्त शेतीकरता एक खाजगी संस्थेला दिली होती. त्या संस्थेने ते शेतीकरता दिली असताना बेकायदेशीर ठराव करून त्या ठरावामध्ये विक्री तसेच भोगवटा दोनचं एक मध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचा अठराशे कोटीची जागा हडप करण्याचा दृष्ट हेतू दिसून येत आहे. त्यांचा शंभर टक्के हा दावा आहे की ही सरकारी अठराशे कोटीची जागा यांना गिळंकृत करायची आहे आणि त्यांचा दृष्ट हेतू आहे. आणि आमची मागणी अशी आहे की ही सरकारी जागा जी आहे ही लोकहिताकरता वापरावी, जेणेकरून ससून रुग्णालयासारखे रुग्णालय तिथं मोठ्या प्रमाणात मोठं हॉस्पिटल होऊ शकतं, तसेच खेळण्याचं ग्राउंड होऊ शकतं आणि शासकीय इमारती होऊ शकतात आणि मोठमोठे गोरगरीब विद्यार्थ्यांकरता कॉलेजेस होऊ शकतात. कारण हे क्षेत्र मोठं आहे, एकशे बावन्न एकशे चोपन्न एकर क्षेत्र आहे. त्याचा जर शासनाने जर चांगला वापर केला तर भविष्यात लोकहिताकरता चांगला उपयोग होईल. आणि मला असं सांगायचं आहे की या सर्व गोष्टी जर शासनाने नीट जर पाहिल्या तर शंभर टक्के याची चौकशी होऊन यांचा जर लेखापरीक्षणाचा अहवाल जर बघितला तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला दिसून येत आहे. आम्ही या विरोधामध्ये, कारण कारण त्यांचा दृष्ट हेतू दिसून आलेला आहे. त्यांना शेतीकरता जागा दिली होती, त्यांना शेतीमध्ये काही रहस्य राहिलेलं दिसून येत नाही, त्यांना फक्त विक्री करण्याचाच त्यांचा दृष्ट हेतू दिसतोय. म्हणून आम्ही कायदेशीर हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून या संदर्भामध्ये न्याय मागणार आहोत. तसंच शासनाला बी सांगणार आहे की ही जागा यांच्याकडे ठेवली तर भविष्यात या जागेचा काहीतरी चुकीचा वापर होऊ शकतो. ही जागा लवकरात लवकर ताब्यात घ्यावी व लोकहिताकरता त्याचा चांगला वापर करावा.